अवघे गरजे पंढरपूर, चालला हरिनामाचा गजर, असंच काहीसं चित्र सध्या पंढरीत आहे. आज आषाढी एकादशीचा सोहळा आहे. यंदा आषाढी एकादशीनिमित्त मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि त्यांच्या पत्नी अमृता फडणवीस यांच्या हस्ते श्री विठ्ठल रुक्मिणीची शासकीय महापूजा संपन्न झाली. यावेळी मुख्यमंत्र्यांसोबत मानाचे वारकरी म्हणून नाशिक जिल्ह्यातील कैलास दामू उगले आणि त्यांच्या पत्नी कल्पना उगले यांना महापूजेचा मान मिळाला. उगले दाम्पत्य गेल्या बारा वर्षांपासून नियमितपणे वारी करत आहेत. नाशिकला सलग दुसऱ्या वर्षी मानाचे वारकऱ्याचा मान मिळालाय. देवशयनी Ashadhi Ekadashi निमित्त मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते सपत्नीक vitthal rukmini मंदिरात शासकीय महापूजा संपन्न झाली. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यातील जातेगाव येथील कैलास दामू उगले यांना मानाचे वारकरी म्हणून मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यासोबत आषाढी एकादशीची विठ्ठल रुक्मिणीची शासकीय महापूजा करण्याचा मान मिळाला. पहाटे अडीच वाजता विठ्ठल रुक्मिणीची शासकीय महापूजा संपन्न झाली. आषाढी एकादशीच्या निमित्तानं राज्यभरातून सुमारे वीस लाखाहून अधिक भाविकांची पंढरपुरात मांदियाळी झालेली आहे. पंढरी नगरीत सर्वत्र विठुनामाचा जयघोष सुरू आहे. मठ आणि मंदिरांमध्ये टाळ मृदुंगाचा गजर असून अवघी पंढरी नगरी विठुनामाच्या भक्तिरसात न्हाऊन निघालेली आहे. आज पहाटेपासूनच लाखो भाविक चंद्रभागेच्या स्नानासाठी दाखल झालेत. चंद्रभागा स्नानानंतर भाविकांनी संत नामदेव पायरीचं व कळस दर्शन घेऊन वारी पूर्ण केली आहे. दरम्यान विठ्ठल रुक्मिणीच्या पदस्पर्शन दर्शनाची रांग मंदिरापासून सुमारे बावीस किलोमीटर अंतरापर्यंत गेली आहे. दर्शन रांगेत सुमारे पंच्याहत्तर हजारहून अधिक भाविक उभे आहेत. यावर्षी मंदिर समितीनं दर्शन रांगेतील भाविकांसाठी अनेक सोयीसुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. तर मंदिर परिसरातील गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी प्रशासनानं मंदिर परिसरात एकेरी वाहतूक केली आहे. त्यामुळे संत नामदेव पायरी, चौफाळा, विठ्ठल मंदिर या भागात होणाऱ्या गर्दीवर नियंत्रण ठेवता आलेलं आहे. विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरपूरमध्ये भक्तीचा महापौर लोटलेला आहे. चंद्रभागेच्या तीरावर स्नानासाठी भाविकांची झुंबड उडालेली आहे. आज Ashadhi Ekadashi आहे. त्यानिमित्तानं मुख्यमंत्री Devendra Fadnavis, त्यांच्या पत्नी अमृता फडणवीस यांच्या शुभ हस्ते विठ्ठल रुक्मिणीची शासकीय महापूजा संपन्न झाली आहे. त्यांच्यासोबत वारकरी प्रतिनिधी म्हणून नाशिक जिल्ह्यातील जातेगाव येथील शेतकरी कैलास दामू उगले आणि कल्पना उगले यांना महापूजा करण्याचा मान मिळाला. कैलास उगले हे शेतकरी असून ते गेल्या बारा वर्षांपासून पंढरपूरला आषाढी वारीसाठी नियमित येत आहेत.